विद्यार्थ्यांनी त्यांची पदवी प्रमाणपत्रे घेऊन जाण्याचे कुलगुरूंनी केले आवाहन. राहुरी Yuva Dhyeya. Mahatma Phule कृषी विद्यापीठातून पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अद्यापपर्यंत उत्तीर्ण प्रमाणपत्रे प्राप्त केली नसल्याचे दिसून आले आहे. विद्यार्थ्यांनी विद्यापीठ स्तरावर प्रलंबित असलेली पदवी प्रमाणपत्रे विहित करण्यात आलेले शुल्क भरून ताब्यात घ्यावीत. पदवी प्रमाणपत्रे प्राप्त करण्यासाठी विद्यापीठाच्या W W W dot M P K V dot A C dot in या संकेतस्थळावर तसेच उपकुलसचिव या कार्यालयाकडे विहित नमुन्यातील अर्ज उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी विद्यापीठाकडे असलेले स्वतःचे पदवी प्रमाणपत्र लवकरात लवकर घेऊन जाण्याचे आवाहन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू colonel commandant doctor P G Patil यांनी केले आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अधीनस्थ असलेल्या पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी अभ्यासक्रमाच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या पदवी प्रदान समारंभामध्ये पदवी प्रमाणपत्रे बहाल करण्यात येतात. तथापि विद्यार्थ्यांना बहाल करण्यात आलेली पदवी प्रमाणपत्रे पदवी प्रदान समारंभ पार पडल्यानंतर लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी ताब्यात घेणे अपेक्षित आहे.